प्रवीणभाई भोसले मित्रमंडळातर्फे आपल्या जिल्ह्यातील एक राजकीय व्यक्तिमत्व आणि माजी मंत्री प्रवीण भोसले यांच्या 75 वर्षपूर्ती निमित्त, कारण खरं तर 75वी साजरी केली जाते, परंतु काही मिसकम्युनिकेशन म्हणा किंवा काय काही कारणास्तव आम्हाला ते गेल्या वर्षी करण्याऐवजी आम्ही आता यावर्षी करायच्या वेळेला लक्षात आलं की 75 पूर्ण झालेली आहे. त्यामुळे 75 वर्ष पूर्ण म्हणजे अमृत महोत्सव वर्षपूर्ती निमित्त आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करायचं ठरवलंय RPD मध्येच नवरंग कलामंच या व्यासपीठावर. आणि त्यासाठी आपल्या संस्थांचे राजे हे त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लागतील आणि माजी केंद्रीय कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप हे त्या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून राहतील. अशा दृष्टिकोनातून आम्ही प्रवीणभाई भोसले मित्रमंडळाचा त्या कार्यक्रम आयोजित केला आहे आणि तो पूर्णतया राजकारण विरहित अशा स्वरूपाचा केला जाईल. यासाठी सगळ्याच पक्षातल्या लोकांना आम्ही आवाहन केलं. आता संजू परब, मनोज नाईक वगैरे ही मंडळी भाजपची कार्यक्रमानिमित्त सध्या गेलेली आहे गुहागरला. आता आपल्या समस्येला आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पूर्वनियोजित त्यांचा कार्यक्रम असल्याने ते उपस्थित राहू शकले नाहीत या आपल्या पत्रकार परिषदेला, पण तेही निमंत्रक या सदराखाली आहेत. अगदी मनीष दळवी जिल्हा बँकेचे संचालक तेही निमंत्रक म्हणून आहेत. आमच्यासोबत संदेश पारकर आहेत, बरीच मंडळी आहेत, सगळ्यांचं नामोल्लेख करतात. म्हणजे थोडक्यात सर्व पक्षीय मंडळी आम्ही हा कार्यक्रम साजरा करायचा करतो. यामध्ये कुठलंही राजकारण किंवा राजकीय भाषण सुद्धा केलं जाणार नाही. शुभेच्छापर ज्यांना बोलायचं ते बोलतील, परंतु हा कार्यक्रम आम्ही 19 तारीखला RPDच्या या व्यासपीठावर संध्याकाळी 5:30 वाजता आयोजित करायचं ठरवलेलं आहे. त्या निमित्ताने प्रवीणभाई भोसलेंवर प्रेम करणारे, त्यांना आशीर्वाद देण्यासारख्या वयाच्या व्यक्तींसह ते शुभेच्छा देणाऱ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी उपस्थित राहून या सोहळ्यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन सुद्धा या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आम्ही प्रवीणभाई भोसले मित्रमंडळातर्फे करतो.
महत्त्वाचे आहेत तर सगळ्यांना आम्ही निमंत्रण देणार. त्यामध्ये आम्ही अमक्याला देणार का तमक्याला देणार का अमक्याला देणार नाही का हा प्रश्नच नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये पूर्वीसुद्धा काम केलेली मंडळी आता शारीरिकदृष्ट्या समजा थोडीशी कमकुवत झाली असतील वयोमानाप्रमाणे, तरीसुद्धा आम्ही त्यांना बोलवणार. म्हणूनच मी शब्द वापरले, शुभाशीर्वाद देण्याची जेवढी त्यांची क्षमता असलेली, म्हणजे नक्कीच प्रवीणभाईंपेक्षा वयाने मोठे असणार, त्यांच्यासह अगदी यंग जनरेशनपर्यंत जे त्यांचे मित्र आहेत ते येतील असं आपण अपेक्षा धरूया. आम्ही निमंत्रण द्यायचं काम आमचं आहे, आम्ही टाळणार नाही, आम्ही निमंत्रण देणार.
असं आहे. त्यामुळे निमंत्रणाचा विषय हा असा काही कोणाला डावलून बिवलून नाही, इथे राजकारण नाही हे पहिलंच सांगितलं आणि खरोखरच नाही. नाही तर आम्ही एवढी मंडळी दिसलो नसतो ना व्यासपीठावर. आणि सांगितलं तुम्हाला की खरोखर अजित गोगटेंनी तर असं सांगितलं, त्या कालच आप्पासाहेब गोगटेंच्या जन्मशताब्दीचा कार्यक्रम झाला, ते म्हणाले की माझं नाव छापलं माझी काही हरकत नाही, पण नाव छापलं की मी नाही आलं तर पत्रकारच म्हणणार की आले नाही.
राणे साहेबांना.
त्यामुळे तुम्ही सगळ्यांना सांगितलं ना, सगळ्यांना देणार आहे, असं काही नाही आहे. आणि प्रवीणभाईंच्याबद्दल बोलायचं झालं तुम्हाला वैयक्तिक तर सांगायला हरकतच नाही, ते तर कोणाच्या वादात नाही आहे. मला आपलं वाटत असेल वाद बीत, आता राजेशजी म्हणाले तसं मित्र मित्र आहेतच ना बरेचसे, त्यांचे मित्रही येतील ना मित्र. विनायकराव साहेबांचं काय कन्फर्मेशन झालं नसलं तरी सुद्धा आम्ही त्यांना निमंत्रण द्यायचं काम करणार. जसं तुम्ही मगाशी विचारलं अमक्याला देणार, तर सगळ्यांना देणार आम्ही, त्यांचं नाव जरी पत्रिकेत नसलं दिसलं तरी. आणि प्रवीणभाईंना हार घालून मिरवणूक चालू होती, घराकडे थांबली, ते वडिलांनाही काकांच्या फोटोला हार घालून येतो आणि येताना संबंधित व्यक्तीला वर आणलं, ती व्यक्ती आज वर गेली आहे. एवढंच, ते राजकारणात नव्हते, आम्ही दोघे नुकते मिसळून फुटलेले होतो आणि आम्हाला कोणी गाईड करणार नव्हतं. आणि